City news, वसा जनसेवेचा.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा आक्रमक शब्दफेक केली असून काँग्रेस नेते राहुल गांधींवर घणाघाती अशी विखारी टीका केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये आरक्षण समाप्त होईल या संदर्भात केलेल्या विधानावरून आमदार गायकवाड चांगलेच भडकले असून राहुल गांधी यांची जीभ जो कोणी छाटेल त्याला 11 लाखांचं बक्षीस देण्याची त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये गायकवाड यांनी घोषणा केली आहे. आज आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा येथील त्यांच्या मातोश्री कार्यालयात पत्रकार परिषद बोलावली होती. पत्रकार परिषदेमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी टोकाचं विधान केलं. आमदार गायकवाड हे नेहमीच वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यभर चर्चेत असतात. सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक करण्यात येत आहे. राजकीय नेते एकमेकांची धुणे धुताना दिसून येत आहेत. सोयीच्या राजकारणासाठी विरोधकांवर टीका टिप्पणी करणं आता नवीन राहिलेलं नाही. शिंदे गट शिवसेना काँग्रेसवर हल्लाबोल करताना सर्वत्र दिसून येते. दरम्यान आमदार संजय गायकवाड यांनी देखील बुलढाण्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर जहरी टीका केली आहे.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीमध्ये उभं करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, OBC इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे 100% त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.